तुमचे पाय धावतात मोठमोठ्या गाड्यांमध्ये, पॉश अशा इमारतींमध्ये, ए सीच्या थंड वातावरणात असणाऱ्या रूम्समध्ये आणि आमचे पावलं चालतात या राख मातीत, चिखलात, वाऱ्यात, थंडीत. तुमचे हात चालतात नाजूकशा कीबोर्डवरती, लॅपटॉपवरती, महिन्याच्या पगाराच्या हिशोबामागे आणि आमचे हात सदैव असतात ओझे उचलण्यासाठी, अन्न पिकवण्यासाठी, धान्याची टोकन, मळणी, खुरपणी करण्यासाठी. तुमचे डोळे एका रंगीबिरंगी झगमगाटी दुनियेत राहतात. आमचे डोळे या निळाशार आकाशाखाली निसर्गाच्या कुशीत मातीशी एकरूप होण्यासाठी. तुमचं संपूर्ण अस्तित्व, शरीर एका आधुनिक पुढारलेल्या जगाकडं तुम्हाला धाव घ्यायला लावतं, तर आमचं तन मन कण कण या मातीत, या मातीशी नाळ जोडून मातीला टकरा देत, निसर्गाच्या कृपा अवकृपेला तोंड देत, शिवारांमध्ये पीक पिकवण्यांमध्ये सर्व जनतेला अन्न मिळावं यासाठी झटत असतं. यातून जी काही कमाई होते थोडी बहुत, त्यातून स्वतःचा उदरनिर्वाह चालवून सर्वांना मात्र अन्न मिळावं, सर्वांचंच जीवन सुखाचं व्हावं याकरिता झटणारं. कुणी दखल घ्यावी म्हणून हा व्हिडिओ नव्हे, तर हा व्हिडिओ आमची परिस्थिती समाजामध्ये सांगण्यासाठी. पण आम्हाला इतकं माहिती आहे की या मातीचं ऋण आमच्यावर आहे आणि त्यासाठी आम्हाला असं झटत राहिलं पाहिजे. त्यामध्ये कितीही अडथळे आले तरी आम्ही हा प्रण केलेला आहे की शेतकरी म्हणून आम्ही आमच्या प्रयत्नांना निश्चितच वाढवत राहू आणि आपणा सर्वांच्या माफक सकारात्मक दृष्टिकोनाची अपेक्षा बाळगू. मंत्री सर्व ए सीमध्ये आणि सुखविलासात राहतात, त्यांनी राहू नये असे मी म्हणत नाही, पण वेळ काढून आमच्या ह्या परिस्थितीकडे सुद्धा सर्वांनी लक्ष द्यावं हीच विनंती. धन्यवाद.